नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते स्वस्थ आणि आनंदी असाल. आणि माझं म्हणायचं झालं तर हा video मी डिसेंबर महिन्यात शूट केलेला आहे, पण त्यानंतर माझी तब्येत इतकी खराब झाली की मला ह्या व्हिडिओची एडिटिंग करायला वेळच मिळाला नाही किंवा दुसरा कोणता video पण मला बनवता आला नाही. जवळपास एक ते दीड महिन्यानंतर आज मी तुमच्यासोबत भेटत आहे. शॉर्ट video पण मी सुद्धा एक दोनच टाकलेले आहे. तर सकाळी स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. कुकर लावून झालेला आहे, भात पण जवळपास झालेला आहे. भाजीच्या फोडणीची तयारी सुरू केलेली आहे आणि माझ्यासाठी दुसऱ्यांदा चहा सुद्धा ठेवलेला आहे. आणि आज आम्हाला जायचं आहे इंदोरला, त्यामुळे मला थोडी पूर्वतयारी पण इथे करून जायची आहे. इंदोरला मला माझ्या नंदेकडे जायचं आहे, तिथे त्यांच्या नातवाचा वाढदिवस आहे, तर तो अटेंड करायला आम्हाला जायचं आहे. बरेच दिवस झाले आम्ही त्यांच्याकडे काही गेलो नव्हतो, तर त्यानिमित्ताने म्हटलं चला जाऊन येऊया. मसाला डब्यातले बरेच जिन्नस संपलेले होते आणि खालचा टिश्यू पेपर पण खराब झालेला होता, तर म्हटलं तो काढून घेते आणि नव्याने त्यामध्ये मसाले भरून ठेवते, कारण साक्षात इथेच राहणार आहे, तो काही आमच्यासोबत येणार नाही, तर त्याच्यासाठी सगळे मसाले व्यवस्थित भरून ठेवून देते. घरी जर त्यांनी स्वयंपाक केला तर त्याला वेळेवर अडचण जायला नको. मसाला डब्यात नवीन पेपर टाकायचा आहे, तर मी ह्या ब्राऊन पेपरला मार्किंग करून घेतली आणि त्यानुसार कट करून घेतला. आता हा ब्राऊन पेपर मी मसाला डब्यामध्ये ठेवून देणार. असे पेपर मसाला डब्यामध्ये ठेवले तर खालून डब्बा घाण होत नाही आणि आपल्याला वरचेवर काही त्याला स्वच्छ करावं लागत नाही. चला, मसाला डब्याचा पेपर लावून घेतला आणि मसाल्याचे छोटे डब्बे त्यामध्ये ठेवून दिले. जे जे मसाले खाली झालेले होते ते सर्व भरून घेतले. धनेपूड, जिरेपूड मी दुसऱ्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवते. धनेपूड पण थोडं संपलेलेच होतं, तर ते सुद्धा मी भरून ठेवून दिले. मसाला डब्बा माझा आता भरून झालेला आहे, तो आता मी व्यवस्थित ठेवून देते. स्वयंपाक करतानाच हे मला खाली दिसलं होतं म्हणून मी लगेच ते भरून ठेवून दिलं. मग आपल्या डेलीच्या क्लिनिंगच्या कामाला मी सुरुवात केली. गॅस ओटा पुसून घेतला. कुठे जायचं म्हटलं किंवा घरी राहायचे म्हटलं तरी जे नेहमीचे कामे असतात ती करावीच लागतात. उलट कुठे दोन तीन दिवसासाठी बाहेर जायचं म्हटलं तर जास्तच एक्स्ट्राचे कामे करून ठेवावी लागतात. आपल्याला माहित असतं की आल्यानंतर आपल्याला क्लिनिंग ही करावीच लागणार, उलट एक्स्ट्राचीच क्लिनिंग करावी लागणार, कारण मुलं काही आपल्यासारखी प्रॉपर क्लिनिंग करणार नाही, उलट जास्तचा पसारा हा करून ठेवणार. पण तरी काही आपण असंच घर टाकून जाणार नाही, जी नेहमीची क्लिनिंग असते ती तर आपल्याला करावीच लागते. कपडे वॉशिंग मशीन मध्ये घालायच्या आधी साबण लावून ब्रशने चांगले स्वच्छ करून घेते. त्यानंतर मग मी फक्त चौदा मिनिटाचा डेली प्रोग्राम लावते आणि कपडे धुवून घेते, त्यामुळे कपडे व्यवस्थित स्वच्छ होतात. घरचे कपडे असले तर फक्त एकदाच करते आणि जर बाहेर घालणारे कपडे असले तर मग रिपीट चौदा मिनिटाचा प्रोग्राम मी सिलेक्ट करून घेते.
चला, सकाळचे माझे मी सर्व कामं आटपून घेतलं. मग वेळ झाली होती स्वतःला अपग्रेड करायची. आता कुठे बाहेर जायचं म्हटलं स्वतःला थोडं अपग्रेड करावंच लागतं. आज मला केसांना कलर करायचा होता. त्याआधी मी चेहऱ्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं, त्यामुळे डायचे डाग मग स्किनवर लागत नाही आणि ते लवकर निघून जातात. कलर केल्यानंतर पंधरा वीस मिनिटं वेळ होता, तर म्हटलं चला तेवढ्या वेळामध्ये बाथरूम क्लिनिंग करून घ्यावं. तसं आम्ही तीन चार दिवसासाठी जात आहोत, पण आल्यानंतरही एक दोन दिवस मग असेच जातात, कारण की थकलेलो असतो, तर अशी एक्स्ट्राची क्लिनिंग करायला काही जमत नाही. तर म्हटलं जायच्या आधी जितकी कामं होऊ शकतात तितकी कामं करून घ्यावी. आणि नेमकं झालं पण तसंच. आल्यानंतर माझी तब्येत इतकी खराब झाली की मला आठ पंधरा दिवस काही एक्स्ट्राचे क्लिनिंगचे कामं करताच आले नाही. थोडी जास्त धावपळ झाली तर माझी तब्येत थोडी लवकरच खराब होऊन जाते आणि यावर्षी तर मला थंडीचा पण बराच त्रास झाला. बाथरूम क्लिनिंगचे काम आटोपले, त्यानंतर मग आंघोळ आटोपली, तोपर्यंत कपडे धुवून झालेले होते. त्यानंतर वॉशिंग मशीन मधून कपडे काढले, वाळवायला टाकून दिले. त्यानंतर मग पॅकिंगला सुरुवात केली. तसे तर आम्हाला तीन चार दिवसाकरता जायचे आहे, पण प्रोग्राम करता जायचे आहे, तर थोड्या हेवी साड्या सोबत घ्याव्याच लागल्या. वेळेवर कोणती साडी घालायची हे ठरवण्यापेक्षा मी एक दोन साड्या सोबत घेऊनच घेतल्या. त्यासोबतच आहेर द्यायचे कपडे पण सुद्धा काल शॉपिंग करून आलो, तर ते सुद्धा मी भरून घेतले. सुनेसाठी ड्रेस घेतला, नंदेसाठी साडी घेतली आणि जावयांसाठी सफारीचा कापड घेतला. मुलासाठी घ्यायचं राहिलंच आणि वेळ नव्हता, तर म्हटलं काही शॉपिंग आपण इंदोरलाच करूया. थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे थोडे गरम कपडे पण सोबत घ्यावेच लागले. ही एक एक्स्ट्राची आपली पॅकिंग राहते. थंडीच्या दिवसात एक्स्ट्राचे आपल्याला कपडे हे सोबत न्यावेच लागतात. पॅकिंग आटोपली, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला थ्रेडिंग करायला सुद्धा जायचं आहे. काही गोष्टी ह्या वेळेवेळेवरच लक्षात येतात. आधी जाते जाते म्हटलं, पण मला काही वेळ मिळाला नाही. घरातील कामे, व्हिडिओचे कामं यात माझा इतका वेळ जातो की मला प्रॉपर माझ्याकडे लक्ष द्यायला कधी कधी वेळच मिळत नाही. आणि तसंही जेव्हा फंक्शन वगैरे असेल तरच मी थ्रेडिंग करायला बाहेर जाते, नाहीतर मी घरीच करण्याचा प्रयत्न करते. थ्रेडिंग करून घरी आली, अजून बराच वेळ होता. एका व्हिडिओची एडिटिंग थोडं बाकी होतं, तर म्हटलं चला ती थोडी आटपून घ्यावं, म्हणून मग एडिटिंग करायला मी सुरुवात केली. संध्याकाळी साडेसातची ट्रेन आहे, मग वेळ पाहिला तर पावणे पाच वाजले होते. तर मला सोबत न्यायसाठी टिफिन पण न्यायचा होता आणि साक्षात घरी राहणार म्हणून त्याच्यासाठी सुद्धा मला स्वयंपाक करून ठेवायचा होता. मग मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. स्वयंपाकाचा जास्त काही मी पसारा केला नाही, फक्त भाजी आणि पोळीच करायची होती.
भराभरा मी स्वयंपाक आटोपला, मग ओट्याची आवरावर करायची होती, कारण की हा पसारा तर मलाच आवरून जावं लागेल, असंच ठेवून मी काही जाणार नाही आणि मुलगा काही आपला नंतर करणार नाही हे मला माहित होतं. त्यामुळे जितकं शक्य होईल तितकी आवराआवर करून आपल्याला निघावं लागतं. निघताना इतकं ट्रॅफिक लागलं, आम्हाला वाटलं ट्रेन सुटते की काय. पंधरा मिनिटात पोहोचायचं तिथे अर्धा तास लागला. त्यामुळे मी निघतानाचा व्हिडिओ काही घेऊ शकले नाही. ट्रेनमध्ये बसल्यानंतर माझ्या लक्षात आलं मी तेव्हाचा व्हिडिओ काही शूटच नाही केला. तर म्हटलं चला काही हरकत नाही, ट्रेनमध्ये बसल्यानंतरचा व्हिडिओ शूट करूया. मग जेव्हा आम्ही ट्रेनमध्ये बसलो तेव्हा मग मी व्हिडिओ शूट केला. सकाळी पहाटे पाच वाजता आम्ही इंदोरला पोहोचलो. थंडीचे दिवस असल्यामुळे पहाटे अंधारच होता आणि पोहोचलो आम्ही आमच्या दिराच्या घरी. हे माझ्या मिस्टरांच्या मामे भावाचं घर आहे. तर आम्ही त्यांच्याचकडे थांबलो. यांच्या मोठ्या बहिणीकडे वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, तिथे आम्हाला जायचं आहे. पण म्हटलं तिथे भरपूर पाहुणे असतील म्हणून आम्ही यांच्याचकडे थांबलो. आणि इथे माझी एक छोटी नणद पण राहते, त्यांचा नुकताच ऍक्सिडेंट झाला होता, तर त्यांनाही बघायचंच होतं म्हणून मग आम्ही डायरेक्ट त्यांच्याच घरी आलो. ही त्यांची केअरटेकर आहे जी स्वयंपाक वगैरे करते आणि त्यांची देखरेख करते. आम्ही कार्यक्रमाच्या एक दिवस आधीच इंदोरला पोहोचलेलो होतो. तर हा एक दिवस आमच्याकडे होता थोडं फिरायसाठी. तर चला म्हटलं इंदोर थोडं फिरून येऊया. तर आज सुरुवातीला आम्ही गेलो राजवाडा पॅलेस पाहायला. हा राजवाडा पॅलेस अहिल्याबाई होळकर यांचा आहे. पुरातन वास्तू, त्याचं स्ट्रक्चर हे खूपच अद्भुत असतं. दिसायला इतकं सुंदर की आपल्याला नवलच वाटतं की त्या काळात सुद्धा इतकी सुंदर वास्तू त्यांनी कशी काय बनवली असेल. पाहून मनाला समाधानच वाटतं. जेव्हाही आपण अशा पुरातन वास्तू बघतो तेव्हा आपण स्वतः इमॅजिन करायला लागतो की त्या काळात ते कसं असेल, लोक इथे काय करत असतील, राजे महाराजे त्यांची सभा कसं काय तिथे होत असेल, सर्व आपल्या नजरेसमोर एक इमॅजिनेशन ची फिल्म तयार होते. राजवाडा पॅलेसच्या थोडं समोर गेलं की हे एक संग्रहालय आहे. तिथे अहिल्याबाई होळकर आणि त्यांच्या परिवाराच्या काही वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. त्या काळात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा इथे संग्रह आहे. खाली मंदिर वगैरे आहे आणि वरती संग्रहालय आहे. हे बघा, त्या काळात वापरल्या जाणाऱ्या सर्व पितळेच्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. त्या काळातल्या तलवारी, ढाल असे शस्त्र इथे ठेवलेले आहेत. धान्य कोठाऱ्या वगैरे सर्व इथे ठेवलेले आहेत. इथली माहेश्वरी साडी प्रसिद्ध आहे. ती कशी विणल्या जाते त्याची मशीन सुद्धा इथे ठेवलेली आहे. मराठीत त्याला काय म्हणतात मला सध्या आठवत नाही आहे. हे काही इथे नमुने ठेवलेले आहेत की सभा कशी होते, कसे शस्त्रांची प्रॅक्टिस केली जाते वगैरे. या सर्व वस्तूंचा इथे संग्रह आहे. सोबतच त्या काळची डोली, ही बघा ही डोली आहे. तसंच जी पालखी असते ती सुद्धा इथे ठेवलेली आहे. ही बघा, ही पालखी आहे ज्यात तिथले प्रधान लोक इथे बसून जात असतील आणि डोलीमध्ये सहसा बाया जात असतील. खाली उतरल्यावर हे एक मंदिर होतं. हे मंदिर कशाचं आहे आता ते मला आठवत नाहीये. मथुरेतल्या श्रीकृष्णाच्या मंदिराची प्रतिकृती बहुतेक इथे ठेवलेली होती. त्या दिवशीचं फिरणं झालं. मग दुसऱ्या दिवशी आलो आम्ही मॉलमध्ये शॉपिंग करायला. मी तुम्हाला सुरुवातीला बोलले होते की मुलांचे कपडे घ्यायचे राहूनच गेलेले होते. आज संध्याकाळी वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, तर म्हटलं चला त्या आधी जाऊन शॉपिंग करून घेऊ किंवा रात्री मग गिफ्ट द्यायला आपल्याला बरं पडेल. आम्ही डिसेंबर महिन्यात इंदोरला गेलेलो होतो तेव्हा ख्रिसमस सुरू होते, त्यामुळे खूपच सुंदर डेकोरेशन इथे केलेलं होतं. ख्रिसमस ट्री वगैरे लावलेला होता. लोक तिथे जाऊन छान फोटो सेशन वगैरे करत होते. चला लवकर लवकर आम्ही शॉपिंग आटोपली, कारण की संध्याकाळी फंक्शनला जायचं होतं. तयारी केली आणि मग निघालो फंक्शनला. आता आम्ही रस्त्यात आहो. भयंकर ट्रॅफिक इथे होती. तसंही संध्याकाळची ट्रॅफिक भयंकरच असते. कुठल्याही सिटीमध्ये गेलं तरी ट्रॅफिक सारखीच दिसते. आता पोचलो आम्ही मग वाढदिवस ज्या ठिकाणी होता त्या वेन्यूवर. हा हॉल आहे. लोक अजून काही पोहोचलेले नव्हते, हळूहळू सर्वजण येत होते. आणि हे आहेत आजचे मेन चीफ गेस्ट, म्हणजे ज्यांचा वाढदिवस आहे तो माझा नातू, म्हणजे नंदेचा नातू, माझा सुद्धा नातूच म्हणा. चला केक आला, सर्वजण आले, केक कटिंग झालं, मग छान जेवण केलं आणि मग कार्यक्रम आटपून घरी पोहोचलो. आणखी एक दिवस बाकी होता, तर म्हटलं चला लालबाग पॅलेस बघून येऊया. हा आहे लालबाग पॅलेस. हा सुद्धा अहिल्याबाई होळकर यांचाच आहे. आता मला माझ्या व्हिडिओची शूटिंग स्वतःच करावी लागते, त्यामुळे मी काही स्वतः दिसत नाही. तर म्हटलं चला स्वतः पण दिसावं, म्हणून मग मी फ्रंट कॅमेरा ओपन केला आणि स्वतःला पण दाखवून दिलं. हा पॅलेस थोडा नवीन स्ट्रक्चरमध्ये आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळातला आहे. सध्या इथे काम सुरू होतं, त्यामुळे काही पूर्णपणे पॅलेस पाहता येत नव्हतं. नवीन म्हटला तरी हा जुनाच आहे, कारण की इंग्रजांच्याही काळातला म्हटला तरी आता बरेच वर्ष झालेली आहेत. त्यामुळे इथली जी पेंटिंग वगैरे आहे ती आता थोडी खराब होत चाललेली आहे, तर त्याला रिनोव्हेट करण्याचे काम इथे सुरू होते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जाण्यासकरता बंद होतं. सुंदर स्ट्रक्चर आहे, सुंदररित्या पेंटिंग केलेली आहे. गोल्डन आणि ब्ल्यू कलर मध्ये इथल्या ज्या पेंटिंग्स आहेत त्या खूपच सुरेख दिसतात. ही जी रूम आहे तिथे सभा भरत असेल, त्याप्रमाणे तिथे मोठे मोठे टेबल्स आणि खुर्च्या वगैरे ठेवलेल्या आहेत.
ही त्यांची स्टडी रूम असेल, मोठा टेबल ठेवलेला आहे. ही बघा किती सुंदर पेंटिंग इथे केलेली आहे. याच पेंटिंगचे काम इथे करणे सुरू आहे. जुन्या वस्तू जतन करून ठेवणे काही सोपं नसतं. इथले जे फर्निचर वगैरे आहे ते सुद्धा त्या काळातलेच आहे, तर ते दीर्घकाळ टिकत राहावे त्यासाठी त्यावर काहीतरी उपाय करावेच लागतात. इथे हे बघा दोन वाघ ठेवलेले आहेत. ज्यावेळी त्यांनी ही शिकार केलेली असेल तेव्हाचे ते हे वाघ आहेत. वाघांचे स्टॅच्यू करून इथे ठेवलेले आहेत. हा मोठा दिवाणखानासारखा दिसतो आहे. इथे सभा भरत असतील. सर्व मंत्रिमंडळ इथे बसून विचारविमर्श करत असतील. इथे वरती बघा छताला खूपच सुंदर पेंटिंग बनवलेली आहे. सध्या आता नव्याने पेंटिंग केलेली आहे त्यामुळे ते आणखीच सुंदर दिसत आहे. समजायला जरा कठीणच आहे आणि कॅमेऱ्यात पण काही बरोबर ती दिसत नाही आहे. तसेही आपण काही पेंटिंग मध्ये मास्टर नाही आहोत, त्यामुळे आपल्याला काही ती कळणार नाही, पण दिसायला सुंदर दिसते हे महत्वाचं. आपल्या पूर्वजांचा इतिहास आताही आपल्याला दिसतो, त्यातच आपल्याला समाधान मानावं लागतं. चला तर असा हा लालबाग पॅलेस आम्ही पाहिला आणि बाहेर निघालो. बाहेर निघाल्यावर सहज वरती झाडाकडे लक्ष गेलं तर त्या झाडावर इतके सारे वटवाघूळ उलटे लटकून होते, तर त्याचा पण व्हिडिओ मी काढून घेतला. चार दिवस आम्ही इंदोरला राहिलो आणि मग नंतर निघालो आपल्या गावाकरता आणि आमच्या परतीचा प्रवास हा सुरू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पोहोचलो आपल्या गावी. दुसऱ्या कितीही चांगल्या शहरात गेलो तरी आपल्या गावी आल्यानंतर वेगळंच समाधान मिळतं. अशा प्रकारे आमचा हा इंदोरचा प्रवास झाला आणि पोहोचलो घरी. आणि आजचा व्हिडिओ पण मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, thank you.